हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असतात. तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान जावो, तसेच तुमच्या मनातील इच्छा पूर्ण हो. हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग सर्वांना. तर पुन्हा एकदा करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत. तर आता आमचा झालेला आहे चहाचा टाईम. तर या तुम्ही सुद्धा आमच्यासोबत चहा घ्यायला. तर आता आम्ही चहा वगैरे पिणार आहे, तर तुम्ही सुद्धा या चहा प्यायला. आम्ही तिघं पितोय चहा, तर या तुम्ही सुद्धा चहा घ्यायला. शो, तू काय करतो?
मी बाबा खातो.
काय खातो?
ते खातो बाबा.
हाय कर. हाय हाय.
हाय.
दीदीला कोण मारत?
मी.
का मारतो तू? तर या सगळ्यांनी चहा प्यायला. हा, अजून अजून काय येतं तुला बोलायला? तर मी आता करणार आहे संध्याकाळचा स्वयंपाक. तर आज फक्त भातच बनवायचा आहे. तर काल मी मटकी मोडाला लावली होती, तर त्याला चांगले असे मोड आलेले आहेत. तर आता याचाच मस्तपैकी भात करणार आहे. चला मग नंतर भेटूया. फ्रेंड्स, आज माझ्या मोठ्या धीरांचा बर्थडे आहे आणि त्यांची anniversary सुद्धा आहे. तर आम्ही आज छोटंसं celebration करणार आहे. चला तुम्हाला आता दाखवते आम्ही कसं छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे.
खरं.
मुझे तो यकीन ही नहीं होता कि फर्स्ट राइड के लिए मैं इंतजार।
थांबा.
कैस्पर के दिन की शुरुआत तो बहुत बुरी हुई थी, पर आखिर में उसे नई ड्रीम।
Happy birthday. नाही. Happy birthday.
ये दीदी.
तू.
असं बोला एवढं. चला या शौर्य, ए शौर्य, इकडे माझ्याकडे चल. ये ना, मी तुला काय देते बघ.
एवढं एवढं जास्ती नाही टाकायचं.
नाही घाबरायचं, मी आहे ना तुझ्याजवळ. मम्मी असलो घाबरायचं. तिथं तरी बद्द मम्मीच्या तिकडे.
ये स्वराला.
भीती वाटते कशाची? दीदी तशीच करते.
मला.
घे ना, फक्त ओवाळ.
बिंबो दिवा हे कर.
त्याला फक्त वॉल म्हणते फक्त.
ओळ फक्त असं.
असं असं करा.
मी असं केलं तुला, मी असं केलं.
हा, करते बाई.
बाजार लावून दे.
झालं, दे इकडं.
तुम्ही घ्या.
दिवा पडेल दिवा.
होय?
काय?
पप्पाचा बर्थडे. कसं करते बाप?
Start.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
Dear anniversary. आताच आमचं celebration झालेलं आहे आणि चला मी तुम्हाला दाखवते मी आज जेवणामध्ये काय बनवलेलं आहे. तर मी आज बनवलेलं आहे मटकी आणि डोफळचा मसाले भात. तर आत्ताच आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. तर कसं वाटलं आमचं छोटंसं celebration ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.
खाली.